सन्मान्य बच्चि अध्यक्ष महोदय याच्या मागचा नेमका उद्देश का आहे ते गतिमान व्हावं अधिक संत गतीनं चालावं याच्यासाठी हो, नेमकं मंत्री महोदय सांगणारच आहे पण आपण जेव्हा डीपी प्लॅन तयार करतोय बँक असं कुठं शहरामध्ये काही गोष्टी आपल्याला अंतर्भूत करता येतं का ओपन प्लेस आपण ठेवतो ओपन प्लेस मध्ये मी जेव्हा बा महिला बालकल्याण राज्यमंत्री होतो अध्यक्ष महोदय तेव्हा मी जेव्हा महाराष्ट्रभर फिरलो त्या अनाथालयात गेलो तर ते एकवीस वर्षानंतर त्या अनाथालयातून जेव्हा बाहेर पडतं त्याच्यासाठी घरही नसतं दारही नसतं काहीच नसतं कारण त्यांना धर्मही नसते जातही नसते तुम्ही आम्ही जाती धर्मातले भक्त लोक आहोत त्याच्याशिवाय आमचं पोट भरत नाही कधीच आणि मग अशा लोकसाठी काही आपल्याला याच्यात करता येईल का आपण काही ओपन प्लेस ठेवत असताना जसं स्थानिक स्वराज्यामध्ये पाच टक्के वाटा अपंगांना निधी वाटपासाठी आपण ठेवतोय तसं मोठ्या शहरामध्ये दिव्यांग बांधव असेल जे अनाथ असेल ज्यांचं आयुष्यामध्ये कोणी नाही गाव माहीत नाही धर्म माहित नाही या लोकांच्या व्यवस्थेसाठी काही जागा तिथं ठेवता येईल का ज्या एकदम मोठे शहर आहेत मनपा क्षेत्रामध्ये आहे त्यावर मला वाटते मंत्री महोदयांनी थोडसा विचार केला पाहिजे डीपी प्लॅन करताना याचा कसा कर काय पुढे माग आज आपण जेव्हा घर बांधतोय त्यांना जागाच नसतो आता जे आ, जे रस्त्यावर भेटलेले मुलं आहे असे किमान ते हजारो मुलं बाहेर पडतात एकवीस वर्षानंतर त्यांच्या त्यांच्यासाठी किमान जागा उपलब्ध होऊन मग सरकारची काही योजना तिला देता येईल का ते पाहावं आणि मुंबईमध्ये आपण जर पाहिलं अध्यक्ष महोदय त्या फॉर्जेटनं जो एक नंबरचा हरामी कमिशनर होता त्या फॉर्जेटनं सय्यद हुसेन आणि मंगेश धडियाला तोफीनं उडून टाकलं होतं त्याचं स्मारक आपण पाहतोय सी टी ला आहे आणि तीन दिवस तुकडे त्याचे उचलू दिले नव्हते हो हे शहीदांसोबत जे अवेलना फॉर्जेटनं केली होती त्याचे हे जे दलाल होते त्याच्यात गोदरेज पण आहे या सहा पारसी लोकांना या फॉर्जेटनं त्याच्या पुस्तकात लिहून ठेवलं आहे फॉरजेटन फॉर्जेटनं असं लिहून ठेवलं आहे का यांनी त्यावेळेस आम्हाला बक्षीस दिलंय आणि चांगलं काम केलं म्हणून तेव्हा त्यांचं ते बक्षीस त्याला या पारसी लोकांनी दिलं होतं त्याच्यात गोदरेज आहे मुंबईमध्ये एकंदरीत जर आपण विचार केला तर चौतीस हजार एकर जमीन आहे चौतीस हजार एकर जमिनीवर गोदरेज चे स्वतःची जमीन तीन हजार चारशे एक्कर आहे डीपी प्लॅन करताना या सगळ्या जमिनी आपण का लक्षात घेत नाही आमच्याकडे पन्नास एकरच्या वरती जमीन होती सिलिंग लावलं तुम्ही वाट्याला लावल्या लोक मग यांच्या जोड हे कंपनी कंपनीचे जरी असले तरी कंपनीला यात का लागू शकत नाही का बरं बंधनं येत नाही सिलिंगर शेतीवर लावता गिरीश भाऊ पैशावर का लावत नाही धम्मक नाही पाहिजे आमच्या हाती द्या पैशावर पण सिलिंग लावतोय आम्ही इतका पैसा एका जोड कसाला जात आणि कोणते कष्ट करून कमावत हे लोक आणि म्हणून आम्ही पाहतो का यांनी हरामी केली आहे दलालीतून हे जमीन भेटली आहे यांना जे शहीरांच्या बाजूने उभे न राहता आमच्या स्वातंत्र्य चळवळीत उभे न राहता त्यांनी दलाली केली आहे या सगळ्या इंग्रजांसोबत आणि त्या दलालीतून यांना ह्या जमिनी त्यांना बक्षीस भेटलेल्या आहे आणि जरी कंपनीत ते करवट झाली असत तर त्याच्या मागचा इतिहास पाहणं फार महत्त्वाचं आहे गोदरेजनं तीन हजार चारशे चार एकर जमीन ए दनशा ट्रस्ट आहे चारशे सहाशे त्र्याऐंशी एक्कर जमीन जिजाबाई अर्धेश्वर ट्रस्ट आहे त्याला पाचशे आठ एकर जमीन आहे वाडिया ट्रस्ट आहे तीनशे एकसष्ट एकर जमीन आहे बहिर मिज जिजाबाई ट्रस्ट याला दोनशे एकोणसत्तर एकर जमीन या मुंबईत एका एका लोकजवळ पाचशे पाचशे एकर जमीन अहो गावात नाही आहे इतकी जमीन जर या मुंबईत इथं एका इकडे लोकांना या मुंबईतल्या लोकांना राहले घर नाही पाय पसरवता येत नाही कसं तरी आवरून झोपावं लागतं आणि एकाकडे एवढी जमीन कशी काय करा अभ्यास याच्यावर कशा प्रकारचं हे जमीन वापरता येईल मी सांगतोय या जमिनीतला अर्धा जरी हिस्सा आपण घेतला तर या राज्यातलं कर्ज हे आम्ही पाहतोय सहजरित्या फेटू शकतो एवढी ताकद याच्यामध्ये आहे आणि मग या यासाठी महोदय जसं हे विधायक आणलं तसा एखादा कायदा नवीन करायला काय हरकत आहे तुम्ही म्हणाल आता ते कंपनीची आहे ते ट्रस्टची ची आहे आपल्याला ते करता येणार नाही सरकार आहे आपण करता येत नाही नामर्दवाली बात नाही हो ना हो हा सीएम मय मय सीएम मेरा कोई मैं कार्यकर्ता बहुत अच्छा हो और मैं इतना अच्छा कार्य करता हूं, मैं इसमें बहुत खुश हूं बिलकुल मजबूत और शिंदे साहेब सेम मैं आहे तो मी सेम फिर क्या सवाल आहे पण पण आहे त्याच्यात पण असं आहे का या जमिनीचं काय हे जमीन अनिल भाऊ कधी देणार तुमच्या राज्यात दिली नाही तुम्ही काँग्रेस वाले काय भाजप वाले काय तुमचं राज्य होतं ना तुम्ही हो तुम्ही काहीच केलं नाही ना याच्यासाठी बचवो भाऊ बचवो अध्यक्ष महोदय विधेयक मला वाटतं मुदतवाडीच आहे हा मुदतवाडीच आहे विधेयक मुदतवाडीच आहे हे मुदत जे वाळवून दिली सरकारनं यांना जे जमीन दिली अध्यक्ष महोदय हे मुदतच वाळवून दिलेली आहे तुम्हाला लक्षात नाही आलं असल इंग्रजांनी जमीन दिली यांना मग यांना जमीन हे गव्हर्नमेंटची जमीन आहे सरकारची जमीन आहे ते परत घ्यायला नको का हे जे काही मुदतवाढ तुम्ही दिली त्याच्या काय हे सगळे तपासा ठेवा एकदा मीटिंग मी सगळे कागदपत्र माझव आहे ए टू झेड आणि मग ह्या गोदरेज जर तुम्ही नाही दिली तरी मी पंधरा ऑगस्टले त्या जमिनीवर जाऊन बसणार आहोत सगळे माझ्या मतदारसंघातले त्या विदर्भातले सगळे आत्महत्याग्रस्त शेतकरी घेतो लेआउट टाकून देतो चौतीस हजार एकरवर आणि त्यांना इथं घर देऊन देतो तुम्ही द्या नका देऊ आम्ही ते ताब्यात घेणार म्हणजे घेणार अध्यक्ष महोदय तुम्हाला पण दोन तीन प्लॉट देऊ दे त्याच्यातले